नाही हे जे प्रवेश झालेला आहे हे काही वेगळे नव्हते हो हे जन्मजात सगळेजण बाळासाहेबांच्या विचारांचे शिवसैनिक आहेत पहिलेपासून दनुष्य बारा बानाबरोबरच होते पाण्यामध्ये जर काठी मारली पाणी जसं वेगळं होत नाही तसे सगळेजण एकमेकाच्या सुखादुखाला एकमेकाच्या अडचणीच्या प्रसंगी आनंदाच्या प्रसंगी सगळेजण एकाच ठिकाणी होते परंतु काही निवडणुकींमध्ये जे काही काही गटतट झाले याच्यामध्ये काही मंडळी इकडे तिकडे गेली होती पुनश्च एका जीवानं एका दिलानं आमचं सगळ्यांचं काम करायचं ठरलेलं आहे मोठ्या प्रमाणामध्ये मान्य गणेशराव मोरे माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्या नेतृत्वाखाली सोनखेडमधली मोठी मंडळी आली आहे त्याचबरोबर जे माझ्याबरोबर चौदा वर्ष ज्यांनी नांदेड शहरामध्ये जिल्हा तालुक्यामध्ये शिवसेना वाढवण्याचं काम केलं असे सन्माननीय अशोकराव मोरे यांच्याबरोबर सर्व आमची सिडकोच्या खालच्या परिसरातले बाबुळगाव सगळी मंडळी त्यांच्याबरोबर आले आहेत त्याचबरोबर हिलाल पाटील हे सुद्धा लोह्याहून आलेले आहेत आणि हजारोचे संख्या शिवसैनिक प्रवेश करू इच्छितात नांदेड जिल्ह्यामध्ये शिवसेना हा एक नंबरचा पक्ष याच्यापूर्वी होता आणि याच्यापुढे सुद्धा एक नंबरचाच पक्ष राहील हदगावमध्ये हदगाव आणि हिमायतनगरमध्ये दोन्ही नगराध्यक्ष हे शिवसेनेचे असतील जिल्हा परिषद सदस्य पंचायत समितीचे सभापती सुद्धा शिवसेनेचे असतील बाबूरावजी कदम अवरात्र तिथं मेहनत घेत आहेत आनंदराव बोंडारकर यांच्या नेतृत्वाखाली तिन्हीच्या तिन्ही जिल्हा परिषद नांदेड दक्षिणमधले हे सर्कल शिवसेनेच्या ताब्यात येतील आणि नांदेड पंचायत समितीचा सभापती निश्चित शिवसेनेचा असतो पक्षातील अनेकांचा पक्ष प्रवेश झाला आहे निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेची काय नाही बघा जे काही संधी साधू लोक असतात ते वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी त्या त्या पक्षात जातात परंतु जो शिवसेनेच्या विचाराचा माणूस आहे किंवा ज्याच्या खांद्यावर दस्ती आहे आमच्या पक्षातल्या आपण मान्य अनेक माणसं बघितली असतील की इतर पक्षात गेले तरी त्यांनी भगवा रंग त्यांचा काढलेला नाही त्यांच्या खांद्यावरच्या दस्ते अजून सुद्धा कायम आहेत आणि निश्चित निवडणुकीमध्ये आपण बघता की वेगळ्या पद्धतीचा राजकारण चालू झालेलं आहे सामदाम दंडभेद पैशाचा वापर मोठ्या प्रमाणावर होतो परंतु शिवसेनेनं सातत्यानं कार्यकर्ता ही जमात जपलेली आहे आणि कार्यकर्त्यालाच प्रथम स्थान शिवसेनेमध्ये आहे हे नंतरची गोष्ट आहे परंतु शिवसेनेनं सर्वसामान्य घरातला माणूस कालपर्यंत पुढे आणलेला आहे उद्या सुद्धा सामान्य घरातल्या शिवसैनिकाला प्राधान्यक्रमाने तिकीट राहिली आमची भूमिका आहे नगरपालिका नगरपंचायतीच्या दोन दिवसामध्ये फॉर्म भरलेला सुरुवात होणार आहे फारमूला महायुतीच्या संदर्भामध्ये भाजपचे जिल्ह्याचे नेते माननीय अशोकरावजी चव्हाण यांच्याकडे सुद्धा निरोप पाठवण्यात आलेले आहेत तसेच राष्ट्रवादीचे माननीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्याकडंसुद्धा निरोप पाठवण्यात आलेले आहेत की ज्या ठिकाणचा आमदार त्या ठिकाणी त्या पक्षाला सात टक्के जागा आणि मित्रपक्षाला वीस वीस टक्के जागा हे वरपासून सूत्र ठरलेलं आहे त्या सूत्रानुसार आपल्याला बसायचं असेल तर जिल्ह्यामध्ये सगळीकडे बसावं लागेल परंतु ज्या काही माझ्या जागा आहेत त्या शंभर टक्के माझ्याच आणि तुमचं जर त्याच्यातलं अर्धा अर्धा टक्के अर्ध्या अर्ध्या जागा वाटून खाऊ म्हणलं तर अशा पद्धतीनं युती होणार नाही सन्मानपूर्वक वाटप आणि कार्यकर्त्यांना जर न्याय मिळत असेल तर शंभर टक्के युती होईल आणि जर सन्मान मिळत नसेल आणि प्रत्येक ठिकाणी डॉमिनेशन केलं जात असेल तर शिवसेना स्वतःच्या बळावर ताकदीने निवडणुका लढवेल